Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि तुम्ही सगळे मला सांगताय की अभिषेकचं जे अपेंडिक्सचं ऑपरेशन आहे ते पुढे ढकलू नको, लगेच करून घे, कारण त्याचा परत त्रास होतो, तात्पुरतं थांबतं वगैरे. तर येस, ऑपरेशन तर आम्ही करणारच आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही सांगलीला जातो आहे. आणि इथे मी करते पॅकिंग. आणि आमचं पॅकिंग करणं म्हणजे खूप मोठा सोहळा असतो, कारण अभिषेकचे कपडे इतके आहेत ना, कधीतरी मी फक्त अभिषेकचे कपडे तुम्हाला ब्लॉग्समध्ये दाखवेन, तर त्याला ते सगळं पसरून मांडून बसावं लागतं. इव्हेंटचे कपडे आहेत ते तर सगळे साईडला इकडून दिसतात त्याच्या पाठीमागे, मी दाखवेन एक दिवस ते सगळं. तर अकिरा युधवीरचं आणि माझं मी या बॅगमध्ये पॅकिंग करते आणि अभिषेकचं त्या साईडला करते, कारण आता आम्ही ऑपरेशन जे आहे ते सांगलीमध्ये करणार आहे आणि तिकडे जातो आहे. म्हणूनच लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं की माझे भाऊ येणार आहेत असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ते दोघं पण सकाळी आलेत पहाटे, म्हणजे साडेचारच्या दरम्यान, आणि ते झोपले होते इतका वेळ, तोपर्यंत आम्ही पॅकिंग करून घेत होतो. आणि सांगली त्याच्यासाठी, कारण तुम्ही इथं तर बघितलं की माझी किती एकटीची धावपळ होते, पळापळ होते. अकिरा युधवीरचे पण खूप हाल झाले जेव्हा अभिषेक ॲडमिट होता दोन तीन दिवस. आणि अक्षरशः तुम्हाला सांगते, युधवीरला अजून चार वर्ष पण पूर्ण नाही आहेत, पण त्यानं दोन दिवस सोम सोमवार नाही मंगळवार आणि बुधवार दोन दिवस त्यांनी स्वतःची स्वतःची आंघोळ केली. आणि मला इतकं वाईट वाटत होतं हे सगळं. अकिरा तर तिचं स्वतःचं स्वतः आंघोळ वगैरे करतेच, पण युधवीर अजून चार वर्ष पूर्ण नसताना पण त्यांनी केली. तर म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टींवरून समजू शकता किंवा माझे ब्लॉग जे बघता त्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की किती त्रासदायक आहे हे आणि एकटीने सगळं मॅनेज करणं. त्यामुळं आम्ही ठरवलं की सांगलीतच करूया, कारण सांगलीत इतके सारे लोक आहेत. माझे दोन भाऊ, मावशी, सगळेच म्हणजे मम्मी, सगळे सांगलीमध्ये असल्यामुळे ना काही प्रॉब्लेम येत नाही. मी फक्त दवाखान्यामध्ये थांबू शकते, मुलांना एकजण सांभाळू शकतं आणि डबा आणून देणं वगैरे हे एकजण करू शकतं. सो काहीच तिथे इश्यू नाही येत आहे. आणि ना या सगळ्यामध्ये मला प्रचंड थकायला झालं. इवन व्हॉइस ओव्हर देताना पण तुम्हाला माझी एनर्जी जी आहे ती लो वाटत असेल, खूपच मला थकायला झालं आहे. आणि म्हणजे कसं होतं माहिती आहे का की फिजिकली तर आपण किती पण इकडून तिकडून नाचू शकतो, एज आहे म्हणजे एक की आपण काय म्हात म्हणजे मी काय म्हातारी झालेली नाही आहे की मला ह्या सगळ्या गोष्टी जमणार नाहीत. पण फिजिकलसोबत जो मेंटल स्ट्रेस येतो ना, मी प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्युअस हल्ली सांगते की मेंटल स्ट्रेस जास्त आहे, मेंटली मी थकली आहे, तो जो येतो त्यांनी मग जास्त त्रास होतो. आता ऑपरेशन इथं करायचं म्हटलं आणि जर अभिषेकला आतमध्ये वगैरे नेलं ऑपरेशन रूममध्ये तर ते बाहेर येईपर्यंत ह्या क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी वाटतात, पण त्यावेळेला खूप मोठ्या असतात. तर त्याला बाहेर आणेपर्यंत ना मला इमोशनली मेंटली असा एक सपोर्ट पाहिजे. अपूर्वा असेल माझ्यासोबत, पण ती पण बघा माझ्यापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, त्यामुळे तिच्याकडून तीच माझ्यापेक्षा जास्त घाबरलेली असते. ती दाखवते पण ती आतून खूप घाबरलेली असते. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. पण आमच्या इथे सांगलीला कसं माहेरी की ऑपरेशन आहे आणि मग सगळे असतात, तर आपण थोडंसं असं रिलॅक्स राहू शकतो त्यावेळेला.
नाहीतर मग असं होतं की अरे यार मी एकटीच आहे आणि खूप जास्त न नको नको ते विचार येतात. आता अपेंडिक्सचं ऑपरेशन ही खूप छोटी गोष्ट आहे, कारण लहान लहान मुलांचं पण आपल्या स्कूलमध्ये आपण जायचो त्यावेळी लहान लहान मुलांचं पण व्हायचं, पण आता त्या गोष्टीचं टेन्शन येतं कारण आपल्या घरात ते होतं आहे. तर त्यानंतर मग भाऊ वगैरे माझा उठला आणि मग त्यानंतर आम्ही नाश्ता मागवला होता. अभिषेकसाठी मी घरीच बनवलं होतं आणि आमच्यासाठी बाहेरून मागवलं होतं, कारण हे तिघं पण मला म्हणायला लागले की घरी कुठे करत बसते, परत वेळ होईल, असं होईल तसं होईल म्हणून. मग आमच्या सगळ्यांसाठी बाहेरून मागवलं आणि अभिषेकसाठी मात्र मी घरामध्ये बनवलं. आणि माहेरची माणसं आली की चेहरा एकदम वेगळा खुलून जातो. अभिषेक मला नेहमी म्हणतो की तुझ्या माहेरची माणसं आली की एकदम खुललेली असतेस तू. तर ऑटोमॅटिक होतं ते, त्यामध्ये म्हणजे असं काही स्पेशल करावं लागतं किंवा दाखवावं लागतं असं नाही, पण माझ्या स्माईलवरूनच तुला तुम्हाला समजत असेल ह्या दोन तीन दिवसाच्या व्लॉगमध्ये एवढी अशी मना मनसोक्त हसणं जे आहे ते तुम्हाला ह्याच व्लॉगमध्ये दिसत असेल. तर इथे बसून आम्ही सगळे ब्रेकफास्ट करतो. आमचा प्लॅन असा आहे की ब्रेकफास्ट करायचं आणि निघायचं, मग जेवायला बघू मध्ये आधी कुठेतरी जेवू किंवा मग ब्रेकफास्ट पण आमचा लेटच होतो, आत्ता काहीतरी साडे अकरा वाजतात. तर मग आम्ही परत आणि काहीतरी स्नॅक्स वगैरेच खाऊ असं काहीतरी करू. तर हे दोघे जे दिसत आहेत ते माझे भाऊ आहेत. आधीचे जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे, पण आत्ता नवीन सबस्क्रायबर्स असतील तर त्यांच्यासाठी मी सांगते की त्या साईडला जो बसला आहे तो मोठा आहे आणि हा छोटा आहे. मोठ्याचं लग्न झालं, त्याला एक मुलगी पण आहे. आता सांगलीला गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ब्लॉग्समध्ये बघायला मिळतीलच. त्यानंतर कुठे जायचं म्हटलं तर या सगळ्या गोष्टी करूनच बाहेर पडायला पाहिजे. आता मी डिशवॉशर तर लावून बाहेर नाही पडू शकत, कारण मग ते सगळं काढणार कोण त्याचं, कारण डिशवॉशरचा माझा प्रॉपर असा सेटअप नाही आहे. ऑलरेडी डिशवॉशर माझं लावून झालेलं आहे, त्यामध्ये भांडी जी आहेत स्वच्छ एकदम घासून पुसून म्हणजे घासलेली आहेतच, पण आता हे सगळं जे आहे ते डिशवॉशरला लावायचं म्हटलं तर खूप वेळ जाईल आणि आम्हाला, कारण आता फक्त माझी अंघोळ बाकी होती, अंघोळ करायचं आणि निघायचं एवढंच बाकी होतं. त्यामुळं मग मी विचार केला की फटाफट हाताने घासते, कारण डिशवॉशरचा जो प्रोग्राम आहे ना तो मिनिमम दीड तासांचा असतो, तर ते दीड तास आम्हाला थांबणं इम्पॉसिबल होतं. तर तो प्रॉपर सेटअप असता की आपलं आपलं बंद होतं आहे वगैरे, तर त्यावेळी ते करता आलं असतं. पण माझं तुम्हाला माहिती आहे ना डिशवॉशरचं कसं आहे, इकडे ओढा मग बाहेर ती पाईप लावा, खूप असं नाटक आहे. त्यामुळे म्हटलं चला हाताने फटाफट हे भांडी जे आहेत ते घासून घेते, एक पण भांडं ठेवून नाही चालणार, कारण आता मी जाते तर चार आठ दिवसांसाठीच जाईन. आणि म्हणून मग सगळं क्लीन करून एकदा बाहेर पडलं. बाहेर पडताना ना मी प्रत्येक वेळी असं खूप दिवसांसाठी जेव्हा जाणार असते ना तेव्हा हीट अँटीरोज जेल लावून जाते, म्हणजे कट्ट्यावर थोडं सोफ्याच्या इथं असं, म्हणजे झुरळ वगैरे येतातच आणि मग त्या आले की ते खाऊन मरून जातात. मी आले की मग घरी मेलेले असतात बरेच झुरळ जे असतात ते.
भांडी घासली पण आता ती निथळण्यासाठी किंवा सुकण्यासाठी तेवढा वेळ नाही आहे आणि ती तशीच ठेवली तर तुम्हाला माहिती आहे त्याच्यावर धूळ तर बसेलच आणि काय काय फिरेल काय माहीत नाही, म्हणून परत आल्यानंतर मला परत घासावी लागतील. त्याच्यापेक्षा मी विचार केला की अजून एक पाच सात मिनटं इथं एक्स्ट्रा देऊ, पण ही जी भांडी जी आहे ती सगळी स्वच्छ पुसू आणि लावून टाकू ड्रॉवरमध्ये जे आहे ते किचन ट्रॉलीजमध्ये. आणि न पुसता पण नाही लावू शकत, कारण किचन ट्रॉलीजमध्ये तुम्हाला माहिती आहे ओली भांडी लावली की ते खराब होतं, झुरळं होतात, किडे होतात. त्यामुळं मग पाच सात मिनटं याला दिली की सगळं घरच माझं स्वच्छ होऊन जाईल. मी घर ना स्वच्छ याच्यासाठी बाहेर जाताना करत नाही की बाहेर जाताना घर स्वच्छ पाहिजे, मी याच्यासाठी घर एकदम टापटीप करून जाते का तर मला घरात आल्यानंतर फ्रेश वाटलं पाहिजे. कारण जर घरी आल्यानंतर जर थोडा जरी असा कचरा आणि हे सगळं दिसलं ना तर धूळ तरी येणार, नो डाऊट, त्याला काय नाही करू शकत, पण वस्तू जागच्या जागी हे सगळं दिसलं ना की खूप बरं वाटतं. आणि मी जाताना ना नेहमी एक रूम फ्रेशनर आहे तो मारून जाते, सगळं पॅक करते दरवाजे वगैरे खिडक्या वगैरे, आणि रूम फ्रेशनर जो आहे तो मारून जाते. मग त्याचा एक दोन तीन दिवसासाठी गेलं तर दोन दिवसासाठी जरी गेलं ना तरी त्याचा वास एकदम छान राहिला असतो. आता बघूया जास्त दिवसांसाठी गेल्यावर घरी घरी गेल्यावर तो वास आहे की नाही हे मी तुम्हाला सांगेनच ब्लॉगमध्ये. त्यानंतर माझी झाडं, सगळ्यात जास्त टेन्शन मला जे असतं ते माझ्या झाडांचं असतं मी कुठेही बाहेर जाताना, आणि ते मला सगळं करावं लागतं कारण मीच हा जो उपद्व्याप आहे झाडांचा तो वाढवून ठेवलेला आहे. त्यामुळं मग ते उचलून दुसरीकडे ठेवणं, त्यांच्या पाण्याची सोय करणं, तसं तर माझ्याकडे असं कधी होत नाही की मी खूप दिवसांसाठी बाहेर जाते आणि मा माझी झाडं मरतायत वगैरे. लास्ट टाईम मी थायलंडला गेले होते त्यावेळेला एकदा मी समोर आमच्या शेजारचे जे आहेत त्यांच्याकडे ठेवून गेले होते, पण तिकडून आल्यानंतर परत मला सांगलीला जायचं होतं आणि ते पण दहा दिवसांसाठी जायचं होतं. तर त्यावेळेला मी हा ही आयडिया केली होती की मी सगळी जी झाडं आहेत ती बाथरूममध्ये ठेवून गेले होते, त्यांना पाणी बरोबर व्यवस्थित म्हणजे थोडंसं एक्स्ट्रा पाणी घालून बाथरूममध्ये ठेवून गेले होते. तर आता जे इंडोर प्लांट्स आहेत, मनी प्लांट्स वगैरे, तर त्यांना तर म्हणजे जास्त पाण्याची गरज नसते, त्यांना दोन दिवसातून एकदा पाणी घालावं लागतं. पण हे बाहेरचे जे आहेत त्यांना रेग्युलर पाणी घालावं लागतं. तर हे बाथरूममध्ये ठेवेन आणि बेडरूमचं जे खिडकी आहे म्हणजे पडदा आहे तो उघडा ठेवेन, म्हणजे तिकडून येणारं ऊन जे आहे ते येतं बाथरूममध्ये दुपारच्या वेळेला, पडदा उघडा ठेवला की, कारण खूप जास्त ऊन असतं त्यावेळेला. तर तेच सगळं आता करून जाते, बघूया आता म्हणजे राम भरोसे, जर जगले तर जगले, जगणार तर आहेत म्हणजे मरणार तर असं नाही, ते व्यवस्थित राहणारच ते, फक्त थोडे सुकल्यासारखे होतील, परत त्यांना थोडं खत पाणी वगैरे द्यायला लागेल. तुळशीचीच मला गॅरंटी नाही आहे, कारण तुळस खूप नाजूक असते आणि मग तुळस जाते बऱ्याचदा, असं झालं की तुळस जातेच. इवन मी दुसऱ्यांच्या शेजारच्या ठेवलं होतं ते तर रोज पाणी पण घालत होते, तरी पण ती तुळस गेली होती. आणि हा माझा भाऊ मध्येच इकडे आला, मी काय ते एडिटिंग वगैरे करत बसले नाही. आणि मग त्यांनी ना मला एक हे सांगितलं अभिषेकनी की एक हे आहे की ह्या ज्या नाड्या असतात आपल्या किंवा सुतळ्या असतात, ह्या आता परकरच्या नाड्या मी घेतल्यात, त्या आपल्या दगडाला वगैरे बांधायच्या आणि ते ठेवा तो दगड ठेवायचा पाण्याच्या बकेटमध्ये. ती बकेट पाण्याने पूर्ण भरायची आणि ती जी दोरी आहे ती ओली करायची पूर्ण आणि दुसरं टोक जे आहे त्या दोरीचं ते बांधायचं झाडाच्या खोडाला किंवा मातीमध्ये, ज्या कुंडीमध्ये माती आहे त्या मातीमध्ये ते खुपसून ठेवायचं असं खाली. मग ते हळूहळू हळू ठिबक सिंचनसारखं पाणी झिरपत राहणार. तर इथं मी आपला खलबत्त्याचा जो दगड आहे तो घेतला आणि त्याला गाठ वगैरे बांधून घेतली. मला माहिती नाही या गोष्टी किती वर्क करतील, पण ॲटलिस्ट जी झाडं मरतायत असं मला वाटतंय, जसं की तुळस, कढीपत्ता आणि चाफ्याचं पण खूप मोठं झालं आहे माझं झाड, तर त्या सगळ्या गोष्टींना, त्या सगळ्या झाडांना ना हे मी करून ठेवते. झाला उपयोग तर झालाच, मग तर मग मी प्रॉपर याचा व्हिडिओ बनवेन घरी गेल्यानंतर आणि तुमच्यासोबत शेअर करेन की एक्झॅक्टली कसं करायचं ते. नाही झाला तर मग काय तुम्हाला मी दाखवेनच. त्यानंतर मग आम्ही बाहेर पडलो आणि आम्ही दोन गाड्या घेऊन जातोय, कारण आम्ही सगळे एका गाडीत बसणं इम्पॉसिबल आहे. सो दोन गाड्या आहेत आमच्या. ही माझ्या भावाची कार आहे आणि याच्यामध्ये मी, युधवीर, अकिरा आणि माझा भाऊ आम्ही चौघे बसलो होतो. आणि मुलांना पुढे बसायचं होतं तर सीट जी आहे ती माझ्या हिशोबाने ॲडजस्ट होती. म्हणजे लोकं बोलले की आम्हाला पुढे बसायचं, आम्हाला पुढे बसायचं, सो त्यांच्या हिशोबाने कारची सीट जी आहे तो ॲडजस्ट करून देत होता.
डोळे बंद कर.
हम्म, केले. उघडू डोळे.
हा.
वाव, कोण आहे?
गाडीचा इन्शुरन्सच नाही ताई.
टू.
मी आहे.
हा.
तुमच्या गाडीला इन्शुरन्स ते नाही का ग?
तू हॅलो मम्मा.
सगळं.
हा,
हाय, सगळं.
आपण जातोय सांगली.
याला इन्शुरन्स येईल ना.
आपण जातोय सांगली. मग आपण सांगलीमध्ये ते बघायचं आणि मजा करायचं.
मजा करायला चाललोय का पप्पांचं ऑपरेशन करायला चाललोय?
हा. नाही करायचं.
काय नाही करायचं?
माझा डान्स करायचं सांगलीमध्ये.
होय.
आपल्याला करायचं.
आणि ह्या आमच्या गाडीमध्ये अभिषेक, माझा दुसरा भाऊ आणि नवाब असे तिघेजण बसलेले आहेत, कारण नवाबला इझी पडेल आणि मुलांना पण इझी पडेल. सो आम्ही असं सॉर्टिंग केलं आणि आता तुम्हाला नवाब दाखवते आम्ही. नवाब मस्त मागच्या सीटवर एन्जॉय करत बसलाय. नवाबला पण घेऊन जावं लागतं, कारण तो खूप म्हणजे इतके दिवस असा राहत नाही, राहतो तो पण असा खूप दिवसांसाठी वगैरे राहत नाही. त्यानंतर मध्ये मग आम्ही नीरा प्यायलो. अभिषेकला हे सगळं चालत नव्हतं आणि मग मी दुसऱ्या गाडीमध्ये बसले होते, तर मी पण पिऊन घेतले. तो जर असता समोर तर मग त्याच्यासमोर नसते प्यायले मी. युधवीर झोपला होता, त्याला उठवलं, खूप वेळ झोपला होता तो. म्हटलं उठ बाबा आता काहीतरी खाऊया वगैरे. आणि वडापाव आम्ही पार्सल घेतला. तर युधवीरनं काही खाल्लाच नाही, मी आणि अकिरा आम्ही दोघींनीच फक्त खाल्ला वडापाव जो आहे तो. आणि ना आम्ही जेव्हा ट्रॅव्हलिंग करत होतो तर आम्हाला महेश मांजरेकर दिसले. ते स्वतः गाडी जी आहे ती ड्राईव्ह करत होते, पण त्यांचं असं प्रॉपर शूट घेता आलं नाही, कारण ते खूप फास्ट, खूप म्हणजे खूप फास्ट गाडी चालवत होते.
आणि म्हणजे असं प्रॉपर असं शूट नाही करता आलं, पण मी त्यांची गाडी जी आहे ती रेकॉर्ड केलेली आहे वडापाव खात खात. इथे पाठीमागे जी व्हाईट कलरची तुम्हाला कार दिसेल, आता मी दाखवते, व्हाईट कलरची पाठीमागे जी कार दिसेल ती आहे महेश मांजरेकरांची. ते बघा ती, आणि तेवढे फास्ट चालवत होते आणि त्यांच्यासोबत माझा भाऊ पण पळवतोयच पळवतोय गाडी, पण प्रॉपर असं त्यांना काही शूट करता वगैरे मला आलं नाही आणि एक बरोबर पण नाही वाटत ते, ते त्यांच्या पर्सनल झोनमध्ये असताना जाऊन आपण शूट वगैरे करणं. सो गाईज, हा होता आजचा व्लॉग आणि घरी जायला आम्हाला खूप रात्र झाली, त्यामुळे नंतरचं मी काही शूटच केलं नाही. आता सांगलीत गेल्यानंतर सगळ्या गोष्टी शूट करेन. नवीन सबस्क्रायबर्सना पण माझ्या माहेरचे सगळे लोक बघायला मिळतील. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. अभिषेकच्या तब्येतीचं जे काही अपडेट आहे ते पण तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये मिळेल. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.